की जेव्हा बच्चू कडू यांनी त्यांचा उमेदवार अमरावतीमध्ये उभा केला आणि नवनीत राणा यांना कमळ चिन्ह मिळालं आणि त्या भाजपच्या उमेदवार झाल्या, म्हणजे हे दोघंही महायुतीचे घटक पक्ष होते. त्यावेळेस पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत, म्हणजे समजा devendra fadnavis असतील, महायुतीतले शिंदे असतील, अजित पवार असतील, यांनी त्यावेळेस त्यांची मध्यस्थी का नाही केली किंवा बच्चू कडू यांनी उमेदवार परत घ्यावा असा कुठलाही प्रकार त्यावेळेस घडलेला नाही. बच्चू कडूच्या उमेदवाराला लीड नाही, मतदारांनी दिलेली ही धोक्याची घंटा आहे. नवनीत राणासारखी एक सेलिब्रिटी उमेदवार आणि ताकदवर उमेदवार भाजपच्या चिन्हावर उभे असताना त्यांचा पराभव कसा होतो? त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी खरंच या निवडणुकीत काम केलं की नाही केलं? लोकसभेची पुनरावृत्ती या ठिकाणी विधानसभेत सुद्धा होऊ शकते, हाच इशारा मतदारांनी दिलेला आहे. बच्चू कडू सारखा अमरावतीमधला एक नेता हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोहोचलेला आहे, त्यामुळे तिसरी आघाडी ते स्थापन करू शकतील.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, the politics मध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू यांच्या संघर्षावर बोलणार आहोत. हा वाद आता उफाळून आला तरी हा वाद जुनाच आहे. या वादाचं भविष्य काय असेल, नवनीत राणांचं भविष्य काय असेल, या विषयावर बोलण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार संजय पाखोडे सर. सरांनी अमरावती आणि एकूणच विदर्भामध्ये अनेक वर्ष पत्रकारिता केली आहे. सर, the politics मध्ये खूप स्वागत आहे. सर, माझा पहिला प्रश्न, राणा विरुद्ध कडू हा वाद शमायला तयार नाहीये. हा वाद विधानसभेला काय रूप धारण करेल? कारण सध्या तरी बच्चू कडूंचा पक्ष आणि राणांचा पक्ष हे महायुतीचे घटक आहेत. हा वाद विधानसभेला काय रूप धारण करेल?
निश्चितच तुषार, राणा यांचा पक्ष आणि कडू यांचा पक्ष हे दोघंही महायुतीचे घटक पक्ष आहेत. तर मला याच्यामध्ये एक कळत नाही की जेव्हा बच्चू कडू यांनी त्यांचा उमेदवार अमरावतीमध्ये उभा केला आणि नवनीत राणा यांना कमळ चिन्ह मिळालं आणि त्या भाजपच्या उमेदवार झाल्या, म्हणजे हे दोघंही महायुतीचे घटक पक्ष होते. त्यावेळेस पक्षाचे जे ज्येष्ठ नेते आहेत, म्हणजे समजा devendra fadnavis असतील, महायुतीतले शिंदे असतील, अजित पवार असतील, यांनी त्यावेळेस त्यांची मध्यस्थी का नाही केली किंवा बच्चू कडू यांनी उमेदवार परत घ्यावा असा कुठलाही प्रकार त्यावेळेस घडलेला नाही. बरं, बच्चू कडूंच्या विरुद्ध या शीर्षस्थ नेते जे आहेत हे या नेत्यांचं कुठलंही स्टेटमेंट नाही, कुठलीही कॉमेंट नाही, म्हणजे याचा अर्थ लोकांनी काय समजावा? हा एक माझ्या पुढे एक त्याचा प्रश्न आहे की बा महायुतीचा काय परिणाम होईल हा भाग तर नंतरचा राहिला, पण तत्पूर्वी जर आपण बघितलं तर हा सिनॅरिओ त्यावेळेस होता आणि बच्चू कडूंचा उमेदवार हा ताकदीने उभा राहिला, प्रचार केला, पंच्याऐंशी हजार मतं त्यांनी सहा मतदारसंघामध्ये घेतली.
मग त्याच वेळेस हा जर प्रश्न सुटला असता, त्याच वेळेस जर कुठं मध्यस्थी झाली असती तर बच्चू कडूचा उमेदवार उभा राहिला नसता. कारण बच्चू कडूसाठी या महायुतीनं दिव्यांग मंत्रालय ची निर्मिती केली आणि बच्चू कडू त्याचे प्रमुख आहेत. म्हणजे बच्चू कडू हे महायुती सरकारमधले एक महत्वाचे घटक आहे. शिवाय महायुतीच नाही तर एनडीए सरकार, एनडीए मध्ये सुद्धा बच्चू कडूंचं एक महत्वाचं स्थान आहे राष्ट्रीय पातळीवर. मग त्यावेळेस हा प्रकार का नाही घडला? त्याच वेळेस बच्चू कडूंना समजवण्याचा प्रयत्न का नाही झाला? त्याच वेळेस असं का नाही झालं? बच्चू कडूचा उमेदवार त्याच वेळेस उभा का राहू दिला? असे अनेक प्रश्न आहेत. तुम्ही विचारलेला दुसरा प्रश्न हा असा की साधारणतः याचा महायुतीवर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साधारणतः काय फरक पडेल? निश्चित या निवडणुकीचा लोकसभेचा विधानसभेच्या निवडणुकीवर फार मोठा फरक पडणार आहे. हा ही जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये सहा मतदारसंघामधले जर तुम्ही आकडे बघितले, नवनीत राणा यांचा पराभव केवळ एकोणीस हजार मतांनी झाला. पण या सहा मतदारसंघातले जर तुम्ही आकडे बघितले तर मेळघाट सारख्या मतदारसंघामध्ये नवनीत राणांना लीड आहे वीस हजाराचा. बडनेरा मतदारसंघामध्ये जो रवी राणा त्यांचे पती जे आहेत ते तिथून आमदार आहेत, त्या मतदारसंघामध्ये सत्तावीस हजाराचा लीड आहे. खुद्द बच्चू कडू ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात त्या अचलपूर मतदारसंघामध्ये एक सहा सात हजाराचाच त्या मागे आहेत, पण बच्चू कडूच्या उमेदवाराला तिथं फक्त सत्तावीस हजार मत आहेत. Congress ला चौऱ्याऐंशी हजार मत आहे, यांना एकोणऐंशी हजार मत आहे. हा एक विचार करा की बच्चू कडू सारखा एक मोठा नेता त्याच्या मतदारसंघामध्ये स्वतःच्या उमेदवाराकरता फक्त सत्तावीस हजार मतं घेतो आणि Congress त्या ठिकाणी चौऱ्याऐंशी हजारांना पुढे आहे. याचा अर्थ काय समजावा? विधानसभेत निश्चित फरक पडणार आहे. असं सगळ्याच विधानसभेत जर बघितलं तर सहा पैकी दोन विधानसभा मतदारसंघामध्ये नवनीत राणा या पुढे आहेत, नवनीत राणांना लीड आहे. चार विधानसभा मतदारसंघामध्ये मागे आहेत आणि खुद्द बच्चू कडूच्या मतदारसंघामध्ये बच्चू कडूच्या उमेदवारांना सत्तावीस हजार मतं घेतली. म्हणजे बघा या ठिकाणी काय झालंय की लोक मतदारांनी मतदारांनी हे इथेच नाही घडलं, हे राष्ट्रीय पातळीवर बसून तुम्ही जर बघितलं तर मतदारांनी प्रत्येक राजकीय नेत्याला, प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांचं त्यांचं काय स्थान आहे हे या मत मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणजे तो बाहुबली मतदार उमेदवार असेल किंवा दुसरा कुठला उमेदवार असेल किंवा कशाच्या जोरावर तो निवडणूक लढत असेल तर मतदारांनी त्यांची भूमिका ही स्पष्ट केलेली आहे आणि मतदारांनी मतपेटीतून दाखवून दिलेलं आहे की या ठिकाणी आम्ही कोणाला निवडू शकतो. म्हणजे बच्चू कडू, एक प्रश्न तर नक्कीच आहे की बच्चू कडूंनी त्यांच्या मतदारसंघात निश्चित जोर लावला असेल त्यांच्या उमेदवारासाठी, मग त्यांच्या मतदारसंघात ते लीड का नाही घेऊ शकले? नाही पाच मतदारसंघामध्ये तर बच्चू कडूच्या उमेदवारानं अचलपूर मतदारसंघात तरी लीड घ्यायला पाहिजे होता, पण तिथे लीड त्यांनी घेतला नाही. याच्या अपरोक्ष मेळघाट आणि बडनेरा मतदारसंघामध्ये नवनीत राणा पुढे आहे. याचा अर्थ की मतदारांनी Congress ला स्वीकारलं आहे, एकोणीस हजारांनी लीड देऊन मतदारांनी Congress ला विजय केला आहे. पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय चित्र राहील हे महायुतीच्या पक्षांना या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे की तुम्ही आम्हाला टेकन फॉर ग्रांटेड नका समजू.
हे जे टेकन फॉर ग्रांटेड गृहीत जे धरलं जाते हे तुम्ही आम्हाला समजू नका, तुम्ही उमेदवार द्या, उमेदवार आम्हाला पसंत नाही पडला तर आम्ही. पण नवनीत राणा यांनी चांगली लढत, म्हणजे या तिरंगी लढतीतही बच्चू कडूचा उमेदवार असतानाही नवनीत राणा यांनी Congress च्या उमेदवाराशी लढत चांगली दिली आहे आणि एक एकोणीस हजार मतांनी पराभव झालाय. शेवटी विजय Congress चाच झालेला आहे, पण मतदारांनी प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांचं स्थान दाखवून दिलेलं आहे तुषार, असं मला वाटतंय.
सर, मला तुमच्याच उत्तरातून प्रश्न असा सुचला, तुम्ही सारखा सारखा अचलपूर विधानसभेचा उल्लेख करत होता, जिथे बच्चू कडू आमदार आहेत तिथेही ते त्यांच्या उमेदवाराला भरघोस मतं मिळवून देऊ शकले नाहीत. याचा अर्थ बच्चू कडूंची विधानसभेची सीटही सेफ नाहीये का?
निश्चितच तुषार, तुम्ही बघितलाय की त्या ठिकाणी बच्चू कडूच्या उमेदवाराला लीड नाही. मतदारांनी दिलेली ही धोक्याची घंटा आहे. अर्थात लोकसभेचे विषय वेगळे असतात आणि विधानसभेचे विषय वेगळे असतात, त्या ठिकाणी प्रचार यंत्रणा ह्या सगळा फरक पडतो, पण तरी मतदारांनी एक धोक्याचा इशारा दिलेला आहे किंवा आम्हाला जर चांगला उमेदवार मिळाला, आणखी म्हणजे बच्चू कडू तर हे एक चांगले उमेदवार आहेत, ते नेते आहेत, दिव्यांगासाठी काम केलेला, निश्चित त्यांच्याबद्दल मतदारांमध्येही शंका नसेल किंवा आमच्याही मनात शंका नाही, पण मतदारांनी दिलेला एक धोक्याचा इशारा आहे की बघा तुम्ही एवढं सगळं करूनही तुमच्या मतदार तुमच्या उमेदवाराला सत्तावीस हजार मतं दिले. त्याच्यामुळे भविष्यामध्ये बच्चू कडूला सुद्धा विधानसभेच्या दृष्टीने भरपूर काम करावं लागणार आहे. आणि मतदार अचलपूर मतदारसंघामध्ये त्यांचा जनसंपर्क आहे, पण हा जनसंपर्क वाढून ही जी मतांची आघाडी Congress कडे गेली आहे किंवा भाजपकडे एवढी आघाडी गेलेली आहे, ही आघाडी त्यांना त्यांच्याकडे खेचून आणण्यासाठी त्यांना निश्चित शर्थीचे प्रयत्न करावा लागणार आहे, एवढं मात्र निश्चित.
सर, नुकतंच रवी राणांनी राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे नेते संजय घोडके यांच्यावरही टीका केली. मात्र विरोधक असलेले आमदार यशोमती ठाकूर किंवा आत्ताचे खासदार बळवंत वानखेडे यांच्यावर टीका केली नाहीये. हा भूमिकेतला बदल चर्चेचा विषय मानला जातो, त्याच्या बातम्याही झालाय झाल्या आहेत. याचे अर्थ काय लावाल तुम्ही?
आपल्याकडे म्हण आहे मराठीमध्ये, लेकी बोले सुने लागे, अशी एक म्हण आहे की नाही मराठीमध्ये, किंवा शाल जोडीतून मारणे, हा तशातला प्रकार आहे, राजकारण आहे. त्यांनी त्या नेत्यांची तारीफ केली असेल कारण की त्यांचे त्या ठिकाणी Congress चा उमेदवार निवडून आला, त्यांच्यावर टीका करण्याचा टाळलं असेल, पण निश्चित त्यांच्या पुढे मला असं वाटतं की एक पत्रकार म्हणून अनालिसिस करताना की भारतीय जनता पक्षाचे जे तमाम नेते यांना विरोध करण्यासाठी गेलेले होते devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळेकडे की नवनीत राणांना अमरावती लोकसभा मतदारसंघातून तिकीट देऊ नका, हा जो विरोध त्यांनी केला आणि त्या दुसऱ्याच दिवशी तिकीट जाहीर झाली आणि पुन्हा जे नेते विरोध करायला गेले होते तेच नेते नवनीत राणांच्या स्वागतासाठी तिथे गेले आणि त्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह उभे राहिले किंवा या निवडणुकीमध्ये भाजपाच्या नेत्यांनी खऱ्या अर्थानं काम केलं की नाही केलं.
हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. आणि असं वाटणं स्वाभाविक आहे की भाजप पहिल्यांदाच या ठिकाणी कमळावर निवडणूक लढलेली आहे. नवनीत राणासारखी एक सेलिब्रिटी उमेदवार आणि ताकदवर उमेदवार या ठिकाणी उभे उभे असताना, भाजपच्या चिन्हावर उभे असताना त्यांचा पराभव कसा होतो? त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी खरंच या निवडणुकीत काम केलं की नाही केलं हा प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि याच हेतूनच devendra fadnavis आता एक समिती बनवलेली आहे आणि प्रत्येकच मतदारसंघात त्यांनी रिपोर्ट मागतायत. अमरावतीची जबाबदारी आशिष देशमुख यांच्याकडे आहे. कालच ते या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी सगळा आढावा घेतला. तर त्यांची तारीफ न करण्यामागे किंवा त्यांच्यावर टीका न करण्यामागे एवढंच कारण असू शकते की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना काहीतरी इशारा द्यायचा आहे. थोडक्यात नवनीत राणा यांनी त्यांच्या वक्तव्यातून, त्यांच्या भूमिकेतून भाजपच्या नेत्यांना इशारा दिलेला आहे की बघा, ते तर जिंकले, ते सगळे एकत्रित राहिले, संघटित राहिले, पण भाजपचे नेते कुठे संघटित राहिले? मी काय चूक केली बाबा? दोन हजार एकोणीस मध्ये नवनीत राणा अपक्ष म्हणून निवडणूक लढल्या तेव्हाही इथल्या मतदारांनी, अमरावतीच्या मतदारांनी त्यांना निवडून दिलं. मग आता तर त्या कमळावर उभ्या होत्या, आता त्यांचा विजय निश्चित व्हायला पाहिजे होता. मग खरंच बाब ज्या पक्षामध्ये मी गेली त्या पक्षामध्ये लोकांनी काम केलं का, हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये असू शकतो. पण हा थेट बोलण्याऐवजी त्यांनी अशा माध्यमातून केला असेल असं मला या ठिकाणी वाटते. तुषार,
सुमे सर, तुम्ही आता भाजपचे नेते विरोध करत होते सुरुवातीला आणि नंतर ते राणांच्या स्वागतासाठी गेले याचा उल्लेख केला. तर हे भाजपचे नेते सुरुवातीला दूर होते. शिवाय अजित पवार गटाचे संजय घोडके, शिंदे गटाचे अडसूळ हेही महायुतीचे नेते राणांपासून दूर होते. यामुळे राणा दाम्पत्याचं महायुतीतलं भविष्य काय असेल आणि हा गुंता महायुती कसा सोडवेल असं वाटतंय?
राणा दाम्पत्याचं महायुतीतील भविष्य हे चांगलं आहे. ते काही एका निवडणुकीमध्ये पराभव झाला म्हणून ते काही खचले नाहीत आणि त्यांचं भविष्य निश्चितच चांगलं आहे, कारण की शेवटी हे ताकदवर नेते आहेत, म्हणजे लोकनेते आहेत. म्हणजे दोघंही पती पत्नी जे आहेत हे लोकनेते आहेत. हे काही मध्ये जाऊन काम करतात, म्हणजे या मेळघाटमध्ये जाऊन काम करतील, लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून मदत करतील, त्यांची एक यंत्रणा वेगळी आहे. त्यामुळे लोकांशी जुळलेले, लोकांशी नाळ जुळलेले हे नेते आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये त्यांचं भविष्य चांगलंच आहे. आणि उलट तर काल जे सभा झाली त्या भाजपच्या सभेमध्ये नवनीत राणा बोलल्या की बाई, भाजपमधली गटबाजी आता आपल्याला संपवावी लागेल. भाजपमधली गटबाजी संपवल्याशिवाय आपल्याला विधानसभेत मिळणार नाही. आणि त्यांनी एक हे दिलं की सहा पैकी पाच मतदारसंघामध्ये कमळ फुलवा. त्यामुळे त्या पुन्हा त्याच जोशाने, त्याच उत्साहाने कामाला सुद्धा लागलेले आहेत. त्याच्यामुळे नवनीत राणा यांच्या भाजपच्या प्रवेशामुळं भाजपमध्ये सुद्धा एक नवचैतन्य आलेलं आहे आणि भाजपचं राष्ट्रीय नेतृत्व त्यांचा त्यांना त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी त्यांचा मतदारांमध्ये प्रचार आणि या सगळ्या यंत्रणेमध्ये त्यांचं एक महत्वाचं स्थान नवनीत राणांचं भारतीय राष्ट्रीय पक्षानं एक उभं केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं भवितव्य जे आहे हे महायुतीमध्ये चांगलंच आहे, निश्चितच चांगलं आहे. त्यांच्या त्यांच्या भरोशावर किंवा त्यांच्या ताकदीवर सुद्धा भारतीय जनता पक्ष अमरावतीमध्ये बरंच काही करू शकतं, अशी परिस्थिती आहे. तुषार,
सर, पण राणांचं अजित पवार गटा बरोबरचं अंतर, शिंदे गटासोबतचं अंतर, हे अंतर, हा गुंता महायुती कसा सोडवेल असं वाटतंय किंवा याचं पुढं काय होणार?
महायुती हा गुंता सोडवेल ना, महायुती का गुंता सोडवणार नाही? कारण की आता अमरावतीमध्ये बघितलं तर विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाची सध्या एकच सीट आहे, धामणगावरून प्रताप अडसड हेच एकमेव आमदार आहेत आणि तीन आमदार Congress चे आहेत या ठिकाणी, चार आमदार अपक्ष आहेत. तर भाजपला सुद्धा किंवा महायुतीतल्या नेत्यांना सुद्धा या ठिकाणी जर विधानसभेमध्ये निवडून यायचं आहे, आमदार जास्तीत जास्त निवडून आणायचा आहे, तर त्यांना सुद्धा या ठिकाणी कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावा लागेल. एखाद्या नेत्याला विरोध होता तिथपर्यंत ठीक आहे, पण आता तो नेता पक्षामध्ये आहे, तर भाजपला सुद्धा हीच परिस्थिती बाकीच्या अन्य अन्य राज्यांमध्ये अन्य ठिकाणी सुद्धा ही अशी परिस्थिती आहे, नाही यातला भाग नाही. त्यामुळे महायुतीतले नेते सामंजस्याने हा गुंता सोडवतील असं मला वाटते. कारण की शेवटी भाजपच्या एक त्या खासदार होत्या आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला, त्यामुळे भाजपमध्ये त्यांचं महत्वाचं स्थान आहे आणि राष्ट्रीय स्तरावर तर नेतृत्व भाजपने त्यांचं विकसित केलेलं आहे आणि राष्ट्रीय स्तरावर त्यांना फिरवलं आहे. ओडिसामध्ये फिरल्या, गुजरातमध्ये फिरल्या, हैदराबादमध्ये त्या फिरल्या. त्यामुळे भारतीय जनता पक्षानं सुद्धा कुठेतरी विचार केला असेल आणि त्या माध्यमातून महायुतीचे नेते प्रयत्न प्रयत्न करतील. हा, कुठे कुठे मतदारसंघामध्ये अडचणी येतील, जसं उदाहरणार्थ आता समजा आपण बडनेरा मतदारसंघ घेतला तर बडनेरा मतदारसंघामध्ये रवी राणा हे स्वतः आमदार आहेत, पण त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे तुषार भारती आहेत, ते सुद्धा मागच्या वेळेस निवडणूक लढले होते, यावेळेस सुद्धा ते निवडणूक लढवण्याचा पक्षाकडे आग्रह करतील. त्यावेळेस नेमका पक्ष काय भूमिका घेतो हे आता आपल्याला भविष्यात कळेल. असेच प्रश्न बाकी ठिकाणी अन्य ठिकाणी सुद्धा येऊ शकतात. जे आठ मतदारसंघ आहे त्या आठ मतदारसंघामध्ये सुद्धा असे अनेक प्रश्न येतील, पण त्या यांच्या ज्या जागा वाटप होतील त्या जागा वाटपमध्ये हे प्रश्न सोडवतील. आणि पण एवढं नक्की आहे की महायुतीतल्या नेत्यांना, तिन्ही नेत्यांना, त्या पक्षातील सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित येऊन काम केल्याशिवाय या ठिकाणी विजय मिळणार नाही. पुन्हा लोकसभेची पुनरावृत्ती या ठिकाणी विधानसभेत सुद्धा होऊ शकते, हाच इशारा मतदारांनी दिलेला आहे. कारण की भाजपचे नेते जर आता एकत्र आले नाही, राष्ट्रवादी Congress, भाजप आणि Shiv Sena शिंदे गटाचे नेते जर आता एकत्र येऊन यांनी विधानसभेमध्ये काम केलं नाही तर लोकसभेमध्ये जे झालं तेच विधानसभेमध्ये सुद्धा होऊ शकतं. अमरावतीतच नाही तर बाकी अन्य ठिकाणी सुद्धा हीच परिस्थिती आहे. त्यामुळे यांना एकत्र येऊन काम करण्याशिवाय गत्यंतर नाही. यांना एकत्र येऊनच काम करावं लागेल, हेवे दावे सोडावे लागतील, आपापले आपापले मनमुटाव जे मिटवावे लागतील आणि या महायुतीतल्या नेत्यांना एकत्रित येऊन जी परिस्थिती आहे ती स्वीकारून काम करावं लागेल, एवढं मात्र निश्चित.
सर, शेवटचा प्रश्न, लोकसभेच्या जागा वाटपाच्या वेळी बच्चू कडू आणि महायुतीतही मतभेद दिसले, आताही ते दिसत आहेत. त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं की तिसरी आघाडी आपण स्थापन करणार आहोत. ते खरंच तिसरी आघाडी स्थापन करतील की ते महायुतीची साथ सोडून महाविकास आघाडीत सामील होतील? काय वाटतं सर?
तर मला वाटतं, एक पत्रकार म्हणून जोपर्यंत मला वाटतं की ते महाविकास आघाडीमध्ये सामील होतील की नाही याबद्दल साशंकता आहे की तसं काही त्यांनी असे काही संकेत दिलेले नाही किंवा असं काही बोललेले नाही की ते महाविकास आघाडीमध्ये जातील. पण ते तिसरी आघाडी तर निश्चित करू शकतात, कारण की प्रहार हा जनशक्ती पक्ष त्यांचे सध्या अमरावती जिल्ह्यामध्ये दोन आमदार आहेत, ते स्वतः आहेत आणि मेळघाटमध्ये राजकुमार पटेल हे त्यांचे आमदार आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी एक मोठं काम उभं केलेलं आहे. दिव्यांगांच्या माध्यमातून त्यांचं एक मोठं नेटवर्क उभं झालेलं आहे. आणि बच्चू कडू सारखा अमरावतीमधला एक नेता हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. मागच्या चार निवडणुका ते जिंकलेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी जनतेमध्ये जाऊन काम केलेलं आहे. लोकनेत्याच्या भूमिका ते आहे. ठिकठिकाणी त्यांचा चाहता वर्ग आहे, ठिकठिकाणी त्यांचा आपण जो टेलिव्हिजनच्या भाषेत टीआरपी म्हणतो तो टीआरपी त्यांना आहे बच्चू कडूंना. त्यामुळे तिसरी आघाडी ते स्थापन करू शकतील. जर यांच्या वाटाघाटी झाल्या नाही आणि प्रहारला जर कुठं स्थान मिळालं नाही तर ते त्यांचा मार्ग नक्की स्वीकारू शकतील आणि तिसरी आघाडी स्थापन करू शकतील. पण बच्चू कडूंबद्दल एक सांगतो की बच्चू कडू हा जो नेता आहे हा एक दबंग नेता आहे आणि ते जे बोलतील ते करतील एवढं मात्र त्या त्या ठिकाणी निश्चित आहे. मग त्यांचं वैर त्यांच्याशी असेल, त्यांना कोणाशी राजकीय वैरत्व असेल तर ते सुद्धा निभावतात, राजकीय दोस्ती सुद्धा ते निभावतील. म्हणजे आतापर्यंत माझ्या पत्रकारितेत जे मी बघत आलो आहे तर ते एक दबंग नेता या ठिकाणी झाला आहे. म्हणजे दिल्लीपर्यंत जाऊन मोर्चे काढणे, मुंबईपर्यंत जाऊन मोर्चे काढणे, हे सगळे प्रकार अमरावती सारखा एका जिल्ह्यातून नेतृत्व जे तयार झालं आहे ते सुद्धा एक मोठं नेतृत्व आहे. मग तिसरी आघाडी स्थापन करायला त्यांच्या म्हणजे त्यांना काही अडचण नसेल, काही पक्षांची मोठ ते बांधू शकतील. बाकीचे जे पक्ष आहे छोटे मोठे पक्ष घेऊन त्यांची मोठ बांधून आणि समविचारी लोकांना सोबत घेऊन ते तिसरी आघाडी स्थापन करू शकतात. याच्याबद्दल मला तरी काही शंका नाही की ते मला असं वाटतं की ते तिसरी आघाडी स्थापन करू शकतील. पण अर्थात महायुतीच्या नेत्यांशी त्यांचं काय बोलणं होतं आणि लोकसभेच्या पराभवानंतर त्यांची चर्चा कुठं जाते हे आता आपल्या पुढं कुठेही नाही. त्याच्यामुळे ते करू शकतात तिसरी आघाडी स्थापन असं मला वाटतंय.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. आपण पुढेही आपण भेटत राहू. विधानसभा जवळ येते, त्या निमित्ताने अमरावतीत अनेक मुद्दे चर्चेत येतील, अनेक मुद्दे गाजतील, त्याच्यावरचंही विश्लेषण आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास आपण इथे थांबू. प्रेक्षकांनो, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटले हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि नेहमीचं एक लाडकं आव्हान, the politics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.